नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण चाललेलो आहोत कामाला आणि जाता जाता सेंट्रल रेल्वेचा सुंदर असा नजारा आपण बघणार आहोत. गाडी आहे बँगलोर सिटी नई दिल्ली KK express. ही गाडी तुम्हाला कुर्डवाडी शहरातून रोज मिळणार दिल्लीला जायला, ह्याच्यामध्ये काही शंकाच नाही. मित्रांनो, हे जे चाफ्याचं झाड जे आहे ना, ते मोठं झालेलं तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये आणि त्याला एक लाल कलरचं फूल लागलेलं आहे. म्हणजे हा चाफा लाल कलरचा आहे आणि असं एकदम मोठं झाड झालेलं आहे, हिरवंगार मस्त छान छान. झाडांवर निसर्गावर प्रेम करावं. आणि त्यात अजून गंमत जम्मत म्हणजे काय, तर ह्या चाफ्याच्या झाडामध्ये आतल्या साईडला एक छोटंसं घरटं आहे पक्ष्यांचं, ते किती छान आहे. काड्या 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 आणून मस्तपैकी छोटंसं त्यांनी घरटं तयार केलेलं आहे. किती छान वातावरण आहे बघा एकदा. आणि ह्या तळ्यामध्ये पावसाचं पाणी साचलेलं आहे, पावसाने ओढ दिलेली आहे, गॅप घेतलेला आहे. हे थोडासा पाऊस 2-3 दिवसापूर्वी झालेला होता शितोडा आणि मे महिन्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक पाऊस झालेला होता. आजूबाजूचं वातावरण चांगलं आहे. मित्रांनो, किती शांत आणि आनंददायी वातावरण आहे. ह्या विहिरीमध्ये पाणी आहे, तुम्हाला दिसतंय. आणि त्याच्यापेक्षा अधिक काय आहे तर हे शिकण्यासारखं आहे तुम्हाला. हे समोरच्या साईडला हे उंबरीचं झाड आहे, उंबर. आणि इकडच्या साईडला लिंबाचं सुद्धा झाड दिसतंय, कडुलिंबाचं. त्याला घरटी जी आहे ती लोंबतायत. त्याचं कारण काय असू शकतं आणि त्याचं उत्तर काय असू शकतं? तर मित्रांनो, त्या ठिकाणावरती सापाला अटॅक करता येत नाही म्हणून पक्ष्यांनी घरटं कुठं बनवलेलं आहे तर ते शेंड्यावरती बनवलेलं आहे. अगदी एंड होतो, जी फांदी एंड होती ना, तिथं बनवलेलं आहे. ते कशासाठी बनवलेलं आहे की जे घरटं आहे ते किती छान बनवले आहे आणि त्याच्यामध्ये त्यांची पिल्लंसुद्धा असतीलच.
मित्रांनो, केळीच्या बागेमध्ये आपण आलेलो आहोत. ककडी छान आहे. कांदा दे कांदा. मित्रांनो, संध्याकाळचा टायमिंग आहे आणि कन्याकुमारी गाडी चाललेली आहे. कन्याकुमारी पुणे एक्सप्रेस चाललेली आहे आणि सुंदर असा नजारा आपल्याला बघायला मिळतोय. एसीचे डब्बे आलेले आहेत. दिवस मावळलेला आहे आणि ही गाडी कुर्डुवाडीमध्ये 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती आलेली आहे. आणि प्लॅटफॉर्म एक फिक्स नसतो बरं का प्रत्येक गाड्यांचा. 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवर गाडीनं प्रवेश केलेला आहे. मित्रांनो, सुट्टी झालेली आहे आणि हा कुर्डवाडीचा बायपास आणि त्याचसोबत आता आपण घरी जाऊया आणि आजचा व्हिडिओ इथंच समाप्त करूया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.